करवीर नगरीमध्ये या दक्षिण काशी क्षेत्राचं एक महात्म्य सांगताना करवीर महात्म्यामध्ये असं वर्णन येतं की करवीर क्षेत्रामध्ये मृत्यूच्या काठावर असलेल्या जीवाला करवीर क्षेत्रातला काशी विश्वेश्वर हा त्याच्या कानामध्ये तारक मंत्र अर्पण करतो. त्याच्या पापपुण्याचा हिशोब रंकभैरव करतात आणि त्यानंतर त्याला देवीच्या जगदंबेच्या लोकात घेऊन जाण्याचं काम हे अनुगामिनी नावाची देवता करते. त्याच्यामुळं करवीर क्षेत्रीय निवास किंवा करवीर क्षेत्रीय वास्तव्य हेच एक मोठं पुण्यकर्म किंवा अनेक पिढ्यांच्या अनेक जन्मांच्या पुण्यकर्मानं मिळालेलं फळ म्हणून करवीर क्षेत्री जन्म अशी करवीर महात्म्याची मान्यता आहे. आणि या क्षेत्री जन्म घेतल्यानंतर आपला जन्म उद्धरून जातो, पण आपल्या पूर्वजांचाही जन्म उद्धरून जाण्यासाठी सप्तकुलोद्धारक तीर्थ या नावाचं एक स्थान आपल्या कोल्हापुरामध्ये आहे. सध्या त्याची ओळख साकोली कॉर्नर म्हणून केली जाते. साकोली कॉर्नर याचं करवीर महात्म्यामध्ये असलेलं सप्तकुलोद्धारक तीर्थ, साकोली कॉर्नरमध्ये असलेलं एक तलाव होता, जलाशय होता आणि त्या जलाशयात स्नान केल्यानंतर आपल्या पितराचं स्मरण केलं तर आपल्या 7 कुळ्यांचा उद्धार होतो असं करवीर महात्म्यानं सांगितलेलं आहे. म्हणजे भारतातल्या इतर ठिकाणी तर्पण केल्यानंतर तर्पणविधी पूर्ण झाल्यानंतर तो त्या पितरांच्यापर्यंत पोहोचतो, पण करवीर नगरीमध्ये केवळ तर्पणाचा संकल्प केला तरीसुद्धा त्या पितरांना आनंद होतो, इतकी या क्षेत्राची महती सांगितलेली आहे. करवीर महात्म्यामध्ये आपल्याला त्याचा उल्लेख पाहायला मिळतो की करवीर निवासिनीच्या स्थानापासून आग्नेय दिशेला 2 बाण अंतरावरती विष्णुगया नावाचं एक क्षेत्र आहे. त्या ठिकाणी 21 देवतांची 21 पावलं आहेत, उजवी पावलं, आणि त्या ठिकाणी त्या 21 देवतांचं स्मरण करून त्या पावलांच्यावरती तीळ आणि पाणी यांना जर तर्पण केलं तर आपल्या पितरांना मोक्ष मिळतो. मग हे स्थान नेमकं आहे कुठं? तर घिसाडगल्ली या नावानं जो कोल्हापूरचा भाग ओळखला जातो, सध्याचा अयोध्या टॉकीज, पूर्वीच्या काळातलं राजाराम टॉकीज म्हणून ओळखला जाणारा जो भाग आहे, त्याच्या पाठीमागच्या बाजूला दिशा डायग्नोस्टिक सेंटर म्हणून एक लॅबोरेटरी आहे. त्याच्या समोरच्या बाजूला एक ते प्राचीन मंदिर आहे. आज आपण बघितलं तर ते मंदिर प्राचीन दिसत नाही, पण भूगर्भामध्ये 7 फूट खाली असलेलं हे मंदिर म्हणजे करवीर नगरीची 1000 वर्षापूर्वीची करवीरची भूमी जी आहे, तीर्थभूमी, तिला स्पर्श करण्याचं आपल्याला भाग्य त्या ठिकाणी मिळतं, कारण त्या भूमीचा एक तुकडा तिथं जतन करून ठेवलेला आहे. त्यानंतर तिथं 21 देवतांची पावलं आहेत. इंद्र, अग्नी, वरुण, वायू, गरुड, कार्तिकेय अशा अनेक देवतांची आणि ऋषीमुनींची प्रत्येकाचं एक उजवं पाऊल असं त्या ठिकाणी स्थापन केलेलं आहे. आणि त्या ठिकाणी आपल्याला हा विधी करण्याची परंपरा करवीर महात्म्यामध्ये अतिशय सविस्तरपणानं दिलेली आहे. हेच विधान भारतामध्ये गयेलासुद्धा केलं जातं. त्या ठिकाणी गयाश्राद्ध करण्याची परंपरा आहे. भारताभरातून लोक त्या ठिकाणी आपल्या पितरांना मोक्ष मिळावा म्हणून जात असतात. त्या ठिकाणी 13 पावलांचं विधान आहे, तर करवीर नगरीमध्ये 21 पावलांचं विधान आहे. म्हणजे करवीर महात्म्य किंवा करवीर क्षेत्र हे भुक्ती आणि मुक्ती देणारं क्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे. भुक्ती म्हणजे इहलोकाची सर्व ऐश्वर्य, सर्व आनंदाचे क्षण उपभोगायचे आणि अंतिम मृत्यूनंतर मोक्ष मिळणं हे या करवीर भूमीचं लक्षण आहे. आणि त्यासाठीच ही सर्व स्थानं, ही सर्व क्षेत्र या करवीर महात्म्यामध्ये वर्णन केलेली आहेत. त्याचा केवळ अभ्यास करून तो समजून घेऊन त्याप्रमाणे जर आपण वाटचाल केली तर आपलं आयुष्य निश्चितच सुखकारक होईल, याच्यात काही शंका नाही.
सात्विक आहार, त्यावर तुपाची धार, शुद्ध आणि कणीदार वारणा तूप.